अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघाअंतर्गत बाळापूर तालुका पत्रकार संघाने आयोजित केलेल्या व बाळापूर शहरातील समाजसेवी संस्था व संघटनेच्या सहकार्याने स्थानिक जयस्तंभ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये रविवार दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराची सुरुवात माजी नगरसेवक प्रितेश गुजराथी यांच्या हस्ते व जयराम सोनोने यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. यावेळी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे डॉक्टर समीर देशमुख व यांच्या चमूने रक्त संकलन केले. शिबिरात बेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रीय कार्यास हातभार लावून श्रेष्ठ दान केले. बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने वेळोवेळी दरवर्षी समाजहित उपयोगी कार्यक्रम, उपक्रम राबविण्यात येत असतात. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, जिल्हाध्यक्ष शौकत अली मीर, सरचिटणीस प्रमोद लांजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने थालेसिमिया, सिकलसेलग्रस्त व इतर गरजू रुग्णांना आवश्यकतेनुसार रक्त मिळावे या उदात्त हेतूने नुकत्याच संपन्न झालेल्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून विसावे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बाळापूर तालुका व परिसरातील असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न अकोला जिल्हा पत्रकार संघाच्या बाळापूर तालुका शाखेच्या वतीने एकोणीस वर्षापासनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी उत्कृष्ट रक्तदाते आम्हाला रक्तदान करून आमच्या या कार्याला सहकार्य करत आहेत. याही वर्षी बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने एकोणीस जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सेहेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून या अमूल्य कार्याला त्यांनी सहकार्य केलं. बाळापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी यांनी या कार्याला सहकार्य केलं. त्या सगळ्यांचे हार्दिक मी आभार मानतो आणि बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या अशा सगळ्या उपक्रमांना विविध जे आयोजन केलं जाते त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं असं यावर्षी आवाहन करतो.